नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते काव्याने जीवा आणि तिचं एक वर्षापासूनचं असणारं प्रेम प्रकरण हे आज सर्वांसमोर उघड केलेलं असतं. आणि जीवा या दोघांचे सर्व काही फोटोज, इमेजेस आणि ग्रीटिंग कार्ड्स जे असतात ते मिटवण्याचा त्याने प्रयत्न केलेला असतो. आणि मिथुनला देखील त्याने रिक्वेस्ट केलेली असते की कोणी यायच्या आत हे सर्व काही मला आता लपून ठेवावं लागेल, प्लीज तू मला हेल्प कर, असं तो त्याला विनंती करत असतो. इतक्यात काव्या तिथे आलेली असते आणि काव्या म्हणते की आता काही उपयोग नाही आहे हे सर्व काही मिटवून, कारण जे सत्य होतं ते सत्यापासून कोणीही पळून जाऊ शकत नाही. पार्थ आणि नंदिनी देखील तिथे आलेले असतात आणि सर्वांना समजलेलं असतं की ह्या दोघांचे फोटो पाहून दोघांनाही बाकीचे ते दोघं नंदिनी आणि पार्थ यांना त्यांचा पास समजलेला असतो. सगळे फोटोज, ग्रीटिंग कार्ड्स, भेटवस्तू हे पाहून नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि काव्या सर्वांना अगदी ठामपणे सांगत असते, खूप कॉन्फिडेंटली म्हणत असते की हो, माझं आणि जीवाचं एक वर्षापासून आमचं नातं होतं आणि आतासुद्धा माझं जीवावरती तितकंच मनापासून नितांत प्रेम आहे. आणि सांग ना जीवा, तू पण सांग, तुझंही माझ्यावरती तितकंच प्रेम आहे की नाही, असं अगदी रडून रडून काव्या जीवाकडे पाहत सांगत असते. आणि जीवा हा खूप कन्फ्यूज असतो, त्याला हे सर्व काही पुरावे मिटवायचे असतात, परंतु परिस्थिती अशी निर्माण झालेली असते की या सिच्युएशनमुळे सर्वांसमोर यांचा पास्ट आलेला असतो. काव्या बिचारी एकटीच तिच्या प्रेमासाठी अतोनात अक्षरशः काकुळतीला येऊन सर्वांसमोर सांगत असते, सांग ना जेव्हा तू पण सांग आपलं नातं काय होतं ते. आम्ही लग्नामध्ये देखील पळून जाण्याचा खूप प्रयत्न केला. जेव्हा मला सांगत होता की लग्नामध्ये सुद्धा चल आपण पळून जाऊयात, घरच्यांच्या समोर सगळं काही सांगून टाकूयात, परंतु त्यावेळी अशी सिच्युएशन निर्माण झाली की आम्ही पळून जाऊ नाही शकलो. त्यामुळे ती म्हणत असते, काव्या सांग, काव्या जीवाला जाब विचारत असते, सांग ना. जीवाचे डोळे अगदी पाणावलेले असतात. नंदिनी आणि पार्थ यांना देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनीला तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. नंदिनीचा खूप मोठा विश्वासघात आज जीवाने केलेला असतो. नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती खूप इमोशनल झालेली असते आणि जीवाला विचारते, काय हो तुम्ही इतके दिवस माझ्याशी खोटं बोललात? जीवाकडे एकाही प्रश्नाचं उत्तर नसतं. बिचारा पार्थ हा काव्याचं प्रेम जिंकण्यासाठी इतके दिवस करणारे प्रयत्न आज सर्व फेल झालेले असतात, कारण काव्याने त्याला मनापासून कधीही स्वीकारलेलं नसतं. काव्या म्हणत असते की मला हे लग्न करायचं नव्हतं पार्थसोबत आणि तुम्हाला कधीही मी नवरा म्हणून स्वीकारलेलं नाही आहे, मला फक्त माझा जीवा हवा होता, त्यासाठी मी इतका अट्टहास केलेला आहे आणि मी यापूर्वी सांगण्याचा प्रयत्न केला परंतु तो यशस्वी झाला नाही. सांग जीवा सांग, सर्वांसमोर तू आज सांग, तुझ्या तुझ्याच तोंडून सांग आपलं प्रेम काय होतं ते, असं काव्या प्रयत्न करत असते. आणि हे सर्व बोलणं ऐकून नंदिनीला खूप वाईट वाटत असतं की इतके दिवस माझ्या बहिणीने आणि माझ्या नवऱ्याने माझ्यापासून गोष्टी लपवून ठेवल्या, माझा विश्वासघात केला. नंदिनी म्हणत असते की इतके दिवस या सर्व गोष्टी तुम्ही लपवून ठेवल्या, काय गरज होती, मला एकदा एकदा मला विश्वासात घेऊन सांगावंसं नाही वाटलं का?
असं ती अतोनात रडत रडत जीवाला जाब विचारत असते. पार्थ, नंदिनी आणि काव्या सगळेजण जीवाला उत्तराची वाट पाहत असतात, परंतु त्याच्याकडे उत्तर नसतं. जीवा जीवाही रडत असतो आणि पार्थच्या डोळ्यातून देखील अश्रू आलेले आपल्याला पाहायला भेटले. नंदिनी म्हणत असते, आज माझी बहीणसुद्धा माझ्यासोबत खोटं बोलली. तिचं ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे त्याच्याबद्दलसुद्धा ती माझ्याजवळ व्यक्त नाही झाली. आज या सर्व नात्यांमध्ये मी फेल ठरलेले आहे असं ती म्हणत असते. आणि मला याच गोष्टीचा खूप जास्त वाईट वाटत आहे की मी इतके प्रयत्न केले इतके प्रयत्न केले तरीसुद्धा तुम्ही मला ॲक्सेप्ट केलं नाही आणि तुमच्या मनामध्ये काव्या होती, माझी बहीण होती. जे केमधले के म्हणजे काव्या, जो हाताचा मोल्ड तुम्ही बनवून घेतलेला तो मोल्ड म्हणजे काव्याचाच आहे आणि तुमच्या छातीवरती जे काव्या नावाचं टॅटू टॅटू जो गोंदवलेला आहे तो काव्याचाच आहे. हे सर्व पाहून तिला खूप वाईट वाटलेलं असतं. पार्थ देखील रडत असतो, कारण काव्याने त्याला देखील अंधारात ठेवलेलं असतं. परंतु नंदिनी म्हणते, मी काही सहन करू शकले असते, परंतु इतका मोठा विश्वासघात आज माझ्यासमोर केला आहे हे मी कधीच विसरणार नाही आहे. का तुम्ही असं केलं असं ती त्याला विचारत असते. नंदिनी धक्क्याने जीवाकडे पाहत असते, कारण तिला विश्वास बसत नसतो की जीवा असं वागू शकतो आणि स्पष्टपणे ते विचारत असते. लग्नानंतर प्रेम हे शक्य होणारच नाही असं जीवाला जीवाला वाटत असतं. परंतु काव्या म्हणालेली असते की लग्नानंतर होईलच प्रेम हे आमच्या बाबतीमध्ये ही कन्सेप्ट थोडी वेगळी आहे. नंदिनीच्या बाबतीमध्ये हे शक्य असेल, परंतु माझ्या आणि पार्थच्या बाबतीत हे कधीही शक्य होणार नाही, कारण मी पार्थला नवरा म्हणून कधीही ॲक्सेप्ट करणार नाही असं तिने सांगून टाकलेलं असतं. काव्यसुद्धा खूप रडत असते, कळकळीची विनंती करत असते, जीवाला म्हणत असते, बोल ना, या सगळ्यांना सांग ना तू, तुझंही माझ्यावरती तितकंच प्रेम आहे, काय झालं तुला बोलायला, सांग ना जीवा, असं ती पाहत असते. परंतु जीवा एकही शब्द बोलत नाही. इकडे नंदिनी पाहत असते, मिथुनचा चेहरा देखील खूप पडलेला असतो आणि पार्थ आणि नंदिनी या दोघांची फसवणूक झाल्यामुळे दोघंही खूप चिंतेमध्ये असतात. कोणालाही काही समजत नाही नक्की काय सुरू आहे आणि यांनी आमच्यापासून का लपवलं. नंदिनी म्हणते की एक महिनाभर तुम्ही माझी फसवणूक करताय याचा मी तुम्हाला जाब विचारत आहे. एकदासुद्धा सांगावं असं वाटलं नाही. प्रत्यक्ष माझा तिरस्कार करत राहिलात, मला हाडतूड करत राहिलात. कारण नंदिनीच्या एकाही प्रश्नाचं उत्तर आता काव्याकडे नसतं आणि जीवाकडेही नसतं. काव्याला वाटत असतं की नंदिनीताईचा विश्वासघात जीवाने केला आहे आणि पार्थसुद्धा आता काव्याकडे खूप वेळ पाहत राहतो. तो त्यालाही काय बोलावं आणि काय नाही बोलावं हे समजत नाही. नंदिनी म्हणते की जर माझी बहीण जर कुणावर प्रेम असेल तर ते माझ्या माझ्यासोबत मनमोकळेपणाने व्यक्त होऊ शकत नसेल तर कुठेतरी मीच कमी पडले असेल ना, असं ती मनोमन म्हणत असते आणि स्वतःलाच दोष देऊ लागत असते. या सिच्युएशनमध्ये सगळेच खूप इमोशनल झालेले आहेत, कारण काव्याने एवढं मोठं सत्य लपवायला नको होतं. त्यानंतर ती नंदिनी म्हणते, मी आज पूर्णपणे हरलेले आहे आणि ह्याच गोष्टीचं मला सर्वात जास्त दुःख वाटत आहे. अचानक जीवाला नंदिनी नंदिनीसमोर हा सर्व जीवा आणि काव्या यांचा पास्ट आल्यामुळं कोणीही ॲटलिस्ट तिच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं तरी हीच सिच्युएशन निर्माण झाली असती आणि काव्या तिच्या ठिकाणी बरोबर आहे, कारण काव्याने आज सर्वांसमोर तिचं पास्ट आणण्याचा प्रयत्न केला. आज जर लग्नाच्या वेळेस केलं असतं तर या सर्व सिच्युएशन क्रिएट झाले नसतं आणि नंदिनी आणि पार्थ या धोक्यापासून वाचले गेले असते. बट जे होणार होतं ते झालेलंच आहे. पास्ट समोर आलेलं आहे. नंदिनीला चक्कर येते आणि ती पडते. चक्कर येऊन ती पडायला लागलेली असते. इतक्यात पार्थ आणि हे तिला धरतात. परंतु ॲक्च्युली प्रेक्षकांनो, हे ना जीवाचं स्वप्न असतं, ह्यामधील काहीही सत्य नसतं. जीवा हा नंदिनीला चक्कर आली पाहून खूप मोठमोठ्याने ओरडतो. त्यामुळे गाडीत बसलेले बाकीचे नंदिनी आणि पार्थ म्हणतात, अरे जीवा काय झालं तुला, हे स्वप्न पाहतो की काय उघडे डोळ्याने? जीवा म्हणतो, मग नाही, नंदिनीबद्दल मला खूप वाईट स्वप्न पडलं. कारण हे सर्व सत्य त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतं, त्यामुळे त्याला स्वप्न पडलं, त्याला भास झाला आणि तो नंदिनीसाठी ओरडत असतो, कारण नंदिनीला दुखवायला नको आहे ही प्रेमळ भावना देखील त्याच्या मनामध्ये असते. आणि गाडीमध्ये सर्व बसलेले असतात तेव्हा जीवाला समजतं की हे वाईट स्वप्न होतं, त्यामुळे थोडं थोडं रिलॅक्स होतं आणि काव्याला हसू येतं. काव्याला तर खूपच राग आलेला असतो की जीवा सतत नंदिनी नंदिनी करत असतो आणि काव्याचा आजचा प्रयत्न देखील फेल गेलेला आहे. तर येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला अशाच रंजकदार गोष्टी पाहायला भेटणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि वेळोवेळी अपडेट्स तुम्हाला मिळत जातील.